आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मला भरपूर साऱ्या कमेंट आलत्या की ताई शनिवारी काही उपाय आहेत का जे आम्ही करू शकतो आणि खरंच आमच्या घरामधला जो वास्तुदोष आहे किंवा नजरदोष आहे तो दूर होऊ शकतो, किंवा बऱ्याच जणांना शनीची साडेसाती असते, तर यासाठी देखील हे काही उपाय जर आपण शनिवारच्या दिवशी केले तर नक्कीच फरक पडतो. आपले अडकलेली कामं जे आहे ती मार्गी लागतात, घरामध्ये जे होणारी भांडणं आहेत, वादविवाद, क्लेश आहेत ते दूर होतात आणि घरामध्ये एकोप्याचं वातावरण राहतं किंवा अजून काही आरोग्याच्या समस्या असतील तर त्याही दूर होतात. फक्त आपण हे जे उपाय आहेत आपल्याला जमतील तसे प्रत्येक शनिवारी हे करायला पाहिजे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अतिशय छोटे छोटे आहेत, पण नक्की तुम्ही हे दर शनिवारी करायचे आहेत आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. तर बघूया आपण पहिला उपाय. आता पहिला जो उपाय आहे, जर तुम्हाला सतत एखाद्या कामामध्ये अपयश मिळत असेल किंवा तुम्हाला मानसिक त्रास होत आहे एखाद्या गोष्टीचा, तुमच्या मनाप्रमाणे कोणत्या गोष्टी घडत नाही आहेत किंवा तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी वाईट शक्तीचा प्रभाव तुमच्या घरावर आहे, तर तुम्ही काय करायचं, प्रत्येक शनिवारी तुम्ही चौमुखी दिवा तयार करायचा आहे कणकेचा. दिवा तयार करत असताना त्यामध्ये मीठ घालू नका आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. चौमुखी दिवा म्हणजे अशा पद्धतीने चार वाती असलेला दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. चार वाती त्यामध्ये टाकायच्यात. यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाका, नसेल कोणतंच तेल तर साधं टाका आणि असा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण भागात लावायचा आहे शनिवारी. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चार काळी मिरी तुम्हाला टाकायच्यात. या उपायासाठी तुम्ही न वापरलेल्या अशा काळ्या मिरी वापरा. तुम्ही एखादं छोटंसं पाकिट विकत आणा काळ्या मोहरीचं आणि ते दर शनिवारी तुम्ही वापरू शकता. असा जर दिवा तुम्ही दर शनिवारी लावलात तर नक्कीच तुम्हाला जे काही त्रास होतो आहे, समजा साडेसातीचा त्रास होतोय किंवा मग एखादी अडचण आहे, घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम, वादविवाद होत आहेत, तर या अडचणींमधून तुमची सुटका होईल. आणि तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे की मला असा असा प्रॉब्लेम आहे, अशी अशी अडचण आहे, माझ्या घरावर जी वाईट शक्ती आहे ती निघून जाऊ द्यात, अशी प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो वातीसकट असा गुंडाळायचा आहे किंवा वाती तुम्ही काय करा, दुसरीकडे फेकून द्या, मातीमध्ये दाबून टाका आणि त्याचबरोबर जो पिठाचा गोळा आहे तो एकत्र करा आणि एखाद्या जलाशयामध्ये, नदीमध्ये तो विसर्जन करून टाका किंवा एखाद्या झाडाच्या खाली तो ठेवून या, म्हणजे पशुपक्षी तो खाऊन जातील. फक्त आपल्याला तो वापरलेला दिवा किंवा त्याच्या वाती घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत.
आता बघा, हा जो दुसरा उपाय आहे तर आपल्या घराला जर नजर दोष झालेला असेल किंवा घरातील व्यक्तीला एखादा त्रास होतोय, लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील किंवा कोणीही व्यक्ती असतील, त्यांना त्रास होतोय, ते आजारी आहेत, त्यांना तब्येतीमध्ये फरक पडत नाही आहे किंवा मुलं चिडचिड करतायत, तर यासाठी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे दोन तुम्हाला विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याचबरोबर कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता ज्या व्यक्तीला त्रास होतोय किंवा ज्याची नजर काढायची आहे त्या व्यक्तीला समोर उभा करायचा आहे आणि पानाची दोन्ही पानाची देठं त्या व्यक्तीकडे करायची आहेत आणि त्या व्यक्तीवरून तीन वेळा ही दोन्ही पानं उतरवायची आहेत, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत उतरवायची आहेत आणि एखाद्या भांड्यामध्ये कापूर जाळायचा आहे आणि त्या कापरामध्ये तुम्हाला ही पानं टाकायची आहेत. जेवढी जळतील तेवढी ही पानं जळू द्या. नंतर तुमची घराची जी दक्षिण बाजू आहे त्या बाजूला हे सर्व राख आणि जळलेली पानं जी आहेत ते टाकायची आहेत. घराची नजर काढायची असेल तर मुख्य प्रवेशद्वारावरून अशा पद्धतीने तुम्हाला ही जी पानं आहेत ती तीन वेळा उतरवायची आहेत. देठ घराकडे करायचे आहे, तुमच्याकडे नाही. आणि नंतर पुन्हा असंच जळत्या कापरामध्ये ही पानं तुम्हाला टाकायची आहेत. आता पुढचा जो उपाय आहे तो पण तुम्हाला समजा कामांमध्ये अडचणी येत असतील किंवा मग घरामध्ये काही दोष असतील तर ते जाण्यासाठी आपण शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आपण देवघरामध्ये मुख्य दिवा तर प्रज्वलित करतच असतो देवांसमोरचा, तर शनिवारी संध्याकाळी सहा नंतर तुम्ही काय करायचं आहे, अजून एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे शनिवारी देवघरासमोर. असं केल्याने देखील घरामधला जो वास्तुदोष आहे किंवा जर तुम्हाला शनिदोष असेल तर तो निघून जातो आणि घरामधल्या अनेक तक्रारी अडचणी या कमी होतात. मोहरीचं तेल शक्यतो वापरा, नसेल तर जे तेल वापरताय त्यामध्ये काळी मोहरी आपल्याला टाकायची आहे आणि अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर शन संध्याकाळी शनिवारी तुम्ही हे सर्व उपाय सहाच्या नंतर करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये धूप जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तसं तर रोजच आपण धूप प्रज्वलित केला पाहिजे संध्याकाळी. तुम्ही नसेल करत तर शनिवारी तरी अशा पद्धतीने कोणताही धूप तुम्ही प्रज्वलित करा, त्याचा धूर जो आहे तो घरभर पसरवा. याने घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होण्यास मदत होते. आता शेवटचा उपाय म्हणजे आपल्याला पिवळी मोहरी आणून ठेवायची आहे. पिवळी मोहरी ही आणल्यानंतर आपल्याला दर शनिवारी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही पिवळी मोहरी मोहरी जी आहे ती थोडी थोडी टाकायची आहे. प्रत्येक रूममध्ये घरातल्या टाकायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे उंबऱ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला थोडी थोडी ही मोहरी टाकायची आहे. असं केल्याने देखील घरामधली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जाते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते किंवा काही वाईट शक्ती जर असतील तर त्या देखील निघून जातात आणि आपल्या अडचणींमधून आपल्याला सुटका मिळते. तर नक्कीच हे उपाय दर शनिवारी आपल्याला करायचे आहेत. जेवढे जमतील तेवढे उपाय अवश्य करा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा वापर होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.